रामपुरी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. मला पॅरलेस झालेला होता. पॅरलेसमुळे माझं वजन वाढत नव्हतं. मला सत्तेचाळीस किंवा पन्नासच्या पुढे जर गेलं तर दवाखान्यात जावं लागत होतं. आता जवळजवळ माझं एकोणसाठ किलो वजन झालेलं आहे.
सरांना पॅरालिसिस होता, त्यामुळे सरांचं वजन वाढत नव्हतं. आणि सर पाहू शकता, सर तुम्हाला वाटत नाही की पॅरालिसिस होता सर? थोडक्यात आपला अनुभव सांगायचा.
ही साईड आहे माझी, उजवी साईड.
या ठिकाणी पाहू शकता सर आपल्या स्टेजवरती आहे.
चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, अंडरवेल घालता येत नव्हते. मला भिंतीला टेकन देऊन अंडरवेल घालावं लागत होती. दुसऱ्या माणसाचा सपोर्ट घ्यावा लागत होता.
दुसऱ्यावर अवलंबून सर होते. आज सर या ठिकाणी स्टेजवर स्वतःहून आलेले आहेत आणि आपलं आयुष्य जगत आहे. सर, हे कशामुळे शक्य झाले सर?
हे हे संतुलित आहार आणि व्यायाम.
यस, पाहू शकता अमेझिंग रिझल्ट आहेत, जे अशक्य प्राय असे रिझल्ट आहेत. यस, खूप खूप अभिनंदन सर.
मी गणेश तांगडे, माजलगावून. मी सुरुवातीच्या पाच महिन्यात अकरा किलो वजन वाढवलं आहे आणि वजन कमी असताना मला बॅक पेनचा त्रास होता. डॉक्टरने सजेस्ट केलं होतं की गुडघ्याचं ऑपरेशन करावं लागेल. गुडघ्याची गादी, डाव्या डाव्या पायाच्या गुडघ्याची गादी सरकलेली होती आणि पाच महिन्यात माझा तो हा रिझल्ट आहे आणि सतत दहा महिने झालं मी आयडियल वेटला आहे.
यस, सरांनी अकरा किलो वजन वाढवलेलं आहे आणि हेल्दी आयुष्य जगत आहेत. खूप खूप अभिनंदन सर.
माझे नाव कल्पना प्रेमदास जाधव. मी राहणार उदगीर इथून आहे आणि माझं अकरा किलो वजन वाढले सर.
यस, पाहू शकता मॅडमचं अकरा किलो वजन वाढवलेलं आहे मॅडम. येस.
मला झोपीचा खूप त्रास होता सर. तीन वर्षापासून मला झोपीच्या गोळ्या चालू होत्या आणि आता ते सगळं डिसऑर्डर कमी झाले सर. धन्यवाद.
यस, मॅडमला झोपेच्या गोळ्या होत्या, आज मेडिकल फ्री आयुष्य जगत आहेत मॅडम. खूप खूप अभिनंदन मॅडम.
लक्ष्मी गोविंद गुडे, लातूरून आहे सर. मला शुगर, बी पी आहे आणि या हाताची पूर्ण नस झिजलेली आहे. दोन महिन्यात अडीच किलो वजन वाढले आणि आता काही त्रास नाही सर. पन्नास टक्के गोळ्या माझ्या कमी झाल्या.
यस, पाहू शकता ज्या मॅडमला शीर दबलेली होती आणि चॅलेंजेस होते त्या अडीच किलो वजन वाढलं.
दोन महिन्यात अडीच किलो वाढले.
दोन महिन्यामध्ये अडीच किलो वजन वाढवलेलं आहे. अमेझिंग अमेझिंग असा रिझल्ट आहे. खूप खूप अभिनंदन. यस, यांचं रिकग्निशन करण्यासाठी यस, नाव सांगायचं बाळा.
सई वेदास जगताप.
यस, डायनोशिक पिते तू?
हां.
किती वेळा घेते?
सकाळी उठल्या उठल्या लगेच माझ्या त्या माझ्यासोबत.
यस, डायनोशिक घेतल्यामुळे तुला काय फायदा झाला?
वजन वाढते.
याचे जर पालक असतील याचे जर पालक असतील तर त्यांनी यायचं आहे स्टेजवरती.